माळशिरस विधानसभेचे राष्ट्रवादीचे आमदार उत्तमराव जानकर यांचा सत्कार आमदार म्हणून करणार नाही, मात्र माळशिरस तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणून आदर राखणार असल्याची भूमिका बारामती झटकाचे संपादक श्रीनिवास कदम पाटील यांनी स्पष्ट केलेली आहे. माळशिरस विधानसभा निवडणुकीत दोनशे चौपन्न अनुसूचित जाती मतदारसंघाच्या चुरशीच्या निवडणुकीत महायुतीचे अधिकृत उमेदवार राम सातपुते आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार उत्तमराव जानकर यांच्यासह दहा उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये उभे होते. भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आणि माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार माजी आमदार राम सातपुते यांनी गेल्या पाच वर्षामध्ये माळशिरस तालुक्याच्या उपेक्षित वंचित भागांना न्याय दिलेला होता. सर्वसामान्य आणि गोरगरीब जनतेची सेवा केलेली होती. त्यामुळे बारामती झटकाचे संपादक श्रीनिवास कदम पाटील यांनी तालुक्याचा एक जबाबदार नागरिक या नात्याने महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या विचारांच्या लोकांसमवेत काम केलेले होते. सदरच्या निवडणुकीमध्ये माजी आमदार राम सातपुते यांचा निसटता पराभव होऊन उत्तमराव जानकर आमदार झालेले आहेत. आमदार उत्तमराव जानकर यांच्या निवडणुकीत काम केलेले नसल्याने त्यांचा आमदार म्हणून सत्कार करण्याचा नैतिक अधिकार नाही, मात्र माळशिरस तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणून समोर आल्यानंतर त्यांचा आदर राखणं ही आपली भारतीय हिंदू संस्कृती आहे. अशा संस्कृतीत आणि आई वडिलांच्या संस्कारात वाढलेले श्रीनिवास कदम पाटील यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. माळशिरस तालुक्यात प्रस्थापितांच्या विरोधात आमदार उत्तमराव जानकर यांचा संघर्ष सुरू होता. त्यावेळेला कोणी पत्रकार एक ओळ सुद्धा बातमी लिहित नव्हते. त्यावेळेस साळूबाई वार्तापत्र आणि बारामती झटका साप्ताहिक मधून पूर्ण पान बातमी देऊन समाजामध्ये उत्तमराव जानकर यांचे विचार रुजवलेले आहेत. त्यामुळे व्यक्तिगत संबंध कायम राहतील. मात्र महायुतीचे अधिकृत उमेदवार राम सातपुते यांच्या सांगता प्रचार सभेच्या वेळी जाहीर सभेत बोलताना सांगितले होते ते तंतोतंत पाळणार आहे. माळशिरस तालुक्यामध्ये पुढील पत्रकारिता आणि राजकीय वाटचाल पाणीदार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, दमदार माजी आमदार राम सातपुते, संघर्ष चळवळीचे प्रणेते ॲडव्होकेट सुभाष अण्णा पाटील, त्यागी नेतृत्व ॲडव्होकेट संजीवनीताई पाटील, युवा नेते डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील, चेअरमन राजेंद्र उर्फ रंजन भाऊ गिरमे, माजी नगराध्यक्ष डॉक्टर अप्पासाहेब देशमुख यांच्या विचाराने महायुतीतील भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना, आरपीआय, आठवले गट, कवाडे गट, शितोळे नानांची फौज, रयत क्रांती संघटना यामधील राज्य, जिल्हा, तालुका आणि गावोगावच्या कार्यकर्त्यांच्या विचारावर स्वाभिमानाने पत्रकारिता सुरू ठेवणार आहे. महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रीय काँग्रेस यांच्या पक्षातील नेते आणि कार्यकर्त्यांशी राजकीय संबंध न ठेवता वैयक्तिक सलोखा कायम राहील. सर्वांच्या सुखदुःखामध्ये घरगुती कार्यक्रमात पूर्वीप्रमाणे सहभागी राहणार आहेत. लाचारीची एक भाकरी खाण्यापेक्षा स्वाभिमानाची चतकोर भाकरी खाऊन वंचित आणि उपेक्षित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी असा संघर्षाचा लढा पुढे सुरू ठेवणार असल्याची आपली भूमिका बारामती झटका वेब पोर्टल आणि यूट्यूब चॅनलचे संपादक श्रीनिवास कदम पाटील यांनी स्पष्ट केलेली आहे. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.